लवकर उशीर होणार.
दादा, परभणीला आले, पहिला मोठा पक्षप्रवेश आहे आज. काय सांगाल? खूप लोक राष्ट्रवादीत येत आहेत.
प्रत्येक पक्षाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा पूर्ण अधिकार आहे. महायुतीचं सरकार प्रचंड बहुमताने Maharashtra तल्या जनतेने निवडून दिलेलं उभ्या भारत देशाने पाहिलंय. आता स्थिर सरकार देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली एकनाथराव शिंदे साहेब आम्ही सगळेजण करतो. हे करत असताना काही इतर पक्षामध्ये असणारे कार्यकर्ते, नेते ते जरा अस्वस्थ आहेत, कारण 5 वर्ष हे सरकार राहणार, हे सरकार स्थिर आहे. पूर्वी कसं कुठलंही सरकार आलं की अशा अफवा उठायच्या, इतकेच दिवस राहणार, आता कसं होणार, आता कसं होणार, तसं काही संबंध आता राहिलेला नाही. कारण 237 288 पैकी आकडा आहे, समोर फक्त 50 त्या ठिकाणी विरोधी पक्षाचे आमदार त्या बाबतीमध्ये आहे. ते त्यांचं काम करतायत, आम्ही आमचं काम करतो. बरेचदा मला Maharashtra तले वेगवेगळ्या भागातले लोक येऊन भेटतात आणि काही एकनाथ शिंदेंना भेटतात, ते त्या पक्षामध्ये जातात, काही चंद्रशेखर बावनकुळे आणि देवेंद्रजी फडणवीसांना भेटतात, ते भारतीय जनता पक्षामध्ये जातात, काही मला तटकरेंना आणि इतर आमच्या सहकाऱ्यांना भेटतात, ते आमच्या राष्ट्रवादीमध्ये आम्ही घेतो. म्हणून नांदेडला माजी आमदार मोहनराव असतील, इथं त्यांच्याबरोबर असंख्य तिथले जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष अश्विनीताई होत्या, असे बरेच कार्यकर्ते तिथं त्या ठिकाणी आले. आणि त्याच्यानंतर इथं आल्यानंतर अक्षय आणि बाकीचे इथले माजी नगरसेवक अशी मोठी टीम ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील. त्यांना मी शब्द दिलेला होता की मी स्वतः येईल. खरं तर मला आता 3 तारखेपासून अधिवेशन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 2 तारखेला चहापानाचा आणि प्रेसचा कार्यक्रम असतो आणि कॅबिनेट पण असते. तो त्या ठिकाणी झाल्यानंतर 3 पासून आम्ही आमच्या अर्थसंकल्पाच्या अधिवेशनाच्या कामाला लागलो. बजेट साधारण 10 तारखेला नवीन बजेट पेश होईल. 3 तारखेला म्हणजे कामकाज सल्लागार समितीने ठरलंय, 3 तारखेला पुरवणी मागण्या त्या ठिकाणी मांडल्या जातील आणि त्याच्याबद्दलची साधक बाधक चर्चा होऊन सत्ताधारी पक्ष वेगवेगळे प्रश्न उपस्थित करतील, त्याला नीटपणे उत्तर देण्याचं काम सरकार म्हणून आम्ही करतो.
दादा, जिल्ह्यातील काही माजी आमदार, माजी खासदार आपल्या संपर्कात आहेत, आपल्या पक्षामध्ये येणार आहेत.
हे सांगितलं ना की मी तिन्ही पक्षाच्या संपर्कामध्ये अनेक भागातले अनेक लोक आहेत.
उद्याच्याला आम्हाला पण वाटतं की Maharashtra चं भलं झालं पाहिजे, Maharashtra पुढे त्या ठिकाणी गेला पाहिजे. आज मी आल्यानंतर इथल्या कलेक्टर असतील, इथले CEO असतील, इथले आमचे महानगरपालिकेचे आयुक्त असतील, इथले SPचा चार्ज त्यांच्याकडे आहे ते असतील, अशा सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलेलो होतो. त्यांचे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न होते. आजच मी ताबडतोब त्याच्या संदर्भात संबंधित काही Agriculture डिपार्टमेंटशी संबंधित होते, तर ते मुंबईत गेल्यावर मी त्या मिनिस्टर साहेबांशी बोलली, परंतु काही रस्तोगी साहेबांना सांगण्याची गरज होती, सचिव महोदयांना ते सांगितलं. काही वित्त विभागाशी संबंधित होते, काही नियोजन विभागाशी संबंधित होते, काही ऊर्जा विभागाशी संबंधित होते. असे काही वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपल्या इथले होते. नगर विकासचे आपलं जिल्ह्याचं ठिकाण असताना देखील दुर्दैवाने अजून अंडरग्राऊंड ड्रेनेज झालं नाही. आता त्याचा DPR वगैरे तयार होऊन सगळं ते मंत्रालयात आलं असं सांगितलं. Agriculture चं पण STP प्लांटच्या करता 10 एकर जागा इथल्या विद्यापीठामध्ये पाहिजे, विद्यापीठाने तशा प्रकारे ठराव वगैरे केलेला आहे. ते देण्याच्या करता आता प्रस्ताव मंत्रालयात Agriculture डिपार्टमेंटपर्यंत पोहोचलेला आहे. तर ते आता गेल्यानंतर कसे ताबडतोब मार्गी लावता येतील, जेणेकरून बरेच वर्षाची आमच्या परभणीकरांची मागणी आहे. मलाही वाटतं की देशाला स्वातंत्र्य येऊन 75 वर्षापेक्षा जास्त काळ लोटला, परंतु आज देखील जिल्ह्याची काही ठिकाणं आज तिथं अंडरग्राऊंड ड्रेनेज नाहीये. ही खरं तर सगळी कमीपणा आणणारीच बाब आहे. काही मात्र तालुक्याच्या ठिकाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज झालेले आहेत, STP बसलेले आहेत वगैरे वगैरे अशा पद्धतीचे. म्हणून जे काही महत्त्वाच्या बाबी आहेत त्याची चर्चा मी जवळपास इथं आल्यापासून आत्तापर्यंत केली. आता त्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाला निघालेला आहे. पक्षप्रवेशाचा कार्यक्रम करू, मग मी नांदेडला जाणार, नांदेडहून पुण्याला जाणार.
वाल्मिक कराडांना जेलमध्ये VIP treatment भेटतो असा देशमुख कुटुंबियांनी आरोप केला आहे.
त्यामध्ये पोलीस खातं त्याबद्दलची चौकशी करेल, कारण जेलमध्ये कुणी जरी असलं तर त्याला कशी ट्रीटमेंट दिली पाहिजे त्याचे काही नियम आहेत. आता जर कुणाची काही तक्रार असेल तर ती तक्रार त्यांनी SIT आता SIT तर नेमलेली आहे, त्याच्यामध्ये CID नेमलेली आहे, त्यामध्ये रिटायर न्यायाधीशांच्याही संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. अशा सगळ्या वेगळ्या वेगळ्या बाबी आहेत. अर्थात त्यांना ती माहिती मिळाली असेल, त्याच्या माहितीत तथ्य आहे का नाही ते तपासून बघितलं पाहिजे आणि त्याच्यात जर काही असेल, चूक असेल तर ती दुरुस्त केली पाहिजे. जो चूक करतोय त्याला शासन पण झालं पाहिजे.
विजय वडेट्टीवार म्हणतायत की धनंजय मुंडेच्या प्रेशरवरून खरं तर त्यांना VIP treatment दिली जाते. विजय वडेट्टीवार म्हणतायत.
त्याच्यात त्यांनी पुरावे द्यावे. कसं आहे साहेब, मी आता तुमच्यावर काहीतरी आरोप करेल, तुमच्यामुळं असं असं होतं असं बोलण्याला अर्थ आहे का? पुरावा द्या ना. पुरावा दिल्यानंतर आपण जरूर त्याची चौकशी करू. असं कोणी करू शकत नाही आणि करत असेल तर ती चूक आहे.
जयंत पाटलांनी
काय
मध्ये येऊ नका.
अलीकड काय झालंय, काही काही जण आपापली वक्तव्य करायला लागले. खरं तर आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना या तिघांचं मिळून हे सरकार आहे. त्याच्यात एकनाथराव शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे असे प्रमुख वरिष्ठ पातळीवरचे काही लोक जर बोलले तर त्याबद्दलची नोंद घेतली गेली पाहिजे. आता हे बोलतायत तर ह्याच्या संदर्भामध्ये खरं तर आपल्याला सगळ्यांना युती टिकवायची आहे. युती टिकवत असताना प्रत्येकाने तारतम्य ठेवून बोललं पाहिजे माझ्या सगळ्यांनी, आणि ज्याच्यातनं अंतर वाढेल, ज्याच्यातून कारण नसताना समज गैरसमज निर्माण होतील, ज्याच्यातून नवीन समस्या निर्माण होतील, अशा गोष्टी युतीमधल्या कुठल्याच घटकांनी बोलता कामा नये. बोलायचं झालं तर त्यांनी त्यांच्या वरिष्ठांच्या कानावर घालावं. वरिष्ठ ज्यावेळेस अशा प्रकारची एकत्र चर्चा करतात तिथं चर्चा करून पुढचा निर्णय घेतला.
सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये अजून एक.